सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सिडको परिसरातील कामटवाडा रोड येथील एका खासगी शाळेमधून मुलांना घरी घेऊन जाण्यासाठी आलेल्या दोन आई पालकांना शाळेच्या प्रवेशद्वारासमोरच भरधाव कारनं धडक दिली आहे. या दोघीही जखमी झालेल्या आहे. परिसरात उपस्थित असलेल्या इतर पालकांनी तात्काळ त्यांना रुग्णालयात दाखल केलं असून यातील एका महिलेची प्रकृती गंभीर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. जीवघेण्या वाहतुकीमुळे येथे गतिरोधक टाकण्याची मागणी सातत्यानं होत आहे, मात्र याकडे लक्ष दिलं जात नसल्याचा स्थानिकांकडून आरोप केला जातोय. मुलांना शाळेत घेण्यासाठी आलेल्या महिला रस्ता ओलांडत असताना भरधाव येणाऱ्या कार चालकानं त्यांना जोरदार धडक दिली. यात दोघीजणी जखमी झालेल्या आहेत. धडक देणारा कार चालक श्रीवर्धन चतुर्वेदी याला पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून त्याच्यावर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.